पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यावर बोलताना शरद पवार असे बोलले की या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही याचं उत्तर मुख्यमंत्री देतील. पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर संपूर्ण पवार गट शांत राहिला, परंतु सुप्रिया सुळे यांनी असे विधान केले की पार्थ पवार असे करणार नाही. सुप्रिया सुळे यांच्या एका विधानानंतर संपूर्ण पवार कुटुंब एकच आहे आणि सुप्रिया सुळेंसोबत पवार कुटुंबावर देखील टीका होऊ लागली. परंतु शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या विधानाला सपोर्ट न करता पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही याचं उत्तर स्वतः मुख्यमंत्री देतील असं विधान केले. शरद पवार यांच्या या एका विधानामुळे महायुतीत पूर्णपणे खळबळ माजलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांची महाराष्ट्र भाजपवर एक हाती जरी सत्ता असली तरी Devendra फडणवीस यांनी पार्थ पवार यांच्यावर झालेल्या आरोपांना क्लीन चिट दिल्यामुळे आता भाजप या पक्षामध्ये आंतरिक दबाव वाढलेला आहे. शरद पवार यांच्या त्या एका विधानामुळे कसे फिरणार महाराष्ट्राचे राजकारण? अजित पवार यांची मुख्यमंत्री पदाची खुर्ची जाणार का? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात बोलका कट्टा. या सर्व घडामोडीनंतर आता एक महत्वाचा प्रश्न उभा राहिला आहे, तो म्हणजे अजितदादा पवार यांची उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची जाणार का? तर त्याचे उत्तर होय असेच मिळते. कारण महाराष्ट्र भाजपला अजितदादा पवार यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे येणाऱ्या स्वराज्य संस्थांमध्ये त्याचा खूप असा मोठा परिणाम दिसून येऊ शकतो याचा अंदाज भाजप पक्षाला नक्कीच आलेला आहे. अजितदादा कसे भ्रष्टाचारी आहेत हे आजपर्यंत भाजपनेच खूप वेळा दाखवून दिलेले आहे. पार्थ पवार यांच्यावर झालेल्या आरोपांना किती दाबण्याचा प्रयत्न केला तर हे प्रकरण दाबणार नाहीये हे भाजप आणि अजितदादांच्या आता चांगले लक्षात आल्याने आता अजितदादांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार करावे लागणार आहे. पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचे झालेल्या आरोपांची चौकशी करण्यासाठी जी समिती नेमलेली आहे त्या समितीने योग्य असे काम करण्यासाठी अजित पवार यांना मुख्यमंत्री पदावरून राजीनामा दिला, हेच परसेप्शन आता भाजप लोकांसमोर दर्शवण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर अजितदादा महायुतीमधून बाहेर पडतील का याचे उत्तर देखील नाही असे मिळते. कारण सध्या अजितदादा स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत जाऊन आपण कसे यामध्ये निर्दोष नाही हे दाखवून देतील आणि त्यातनं जर 2-4 सीटं निवडून आली स्वराज्य संस्थांमध्ये तर पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि आपण निर्दोष आहे हेच परसेप्शन लोकांमध्ये जाईल, हेच आता यामध्ये दिसत आहे. शरद पवार यांच्या त्या एका विधानाने डॅमेज झालेलं भाजप सरकार सोबत अजित पवार हे आपलं कितपत डॅमेज भरून काढतात, येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती आपली छाप सोडतात का, ही येणारी वेळच सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटते? शरद पवार यांच्या एका विधानाने महायुतीत झालेल्या खळबळीचा फायदा महाविकास आघाडीला भेटेल का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बोलका कट्टा युट्यूब चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.